नमस्कार, ब्रेकनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे. नागरी समस्यांवरून भाजपा नेते राहुलदादा शेवाळे यांच्या तक्रारीची दखल घेत मनपा आयुक्त नवलकिशोर राम यांनी शेवाळेवाडी मांजरी बुद्रुक परिसराचा नुकताच दौरा केला. यावेळी नैसर्गिक ओढ्यात सांडपाणी सोडल्याने जॉयव्हिला गृहप्रकल्पाला दहा लाखांचा दंड करण्यात आला. आयुक्त नवलकिशोर राम यांनी राहुलदादांशी चर्चा करत परिसरातील नागरी समस्या जाणून घेतल्या. या दौऱ्याची माहिती भाजपा नेते राहुल शेवाळे यांनी पत्रकार परिषदेत देत शेवाळेवाडी मांजरी बुद्रुक परिसरात नागरिकांना भेडसावणाऱ्या विविध समस्यांवर पुणे महानगरपालिकेकडून सुरू झालेल्या विविध उपाययोजनांची माहिती त्यांनी यावेळी दिली. पाहूया पत्रकारांशी राहुलदादांनी साधलेला हा संवाद.
सन्माननीय नवल किशोर राम यांना मी स्वतः गेल्या आठवड्यामध्ये भेटून मांजरी, शेवाळेवाडी, केशवनगर, साडेसतरा नळी, विशेषतः पुणे सोलापूर महामार्ग या परिसरातील काही अतिशय महत्त्वाच्या समस्या त्यांच्या निदर्शनास आणून दिल्या होत्या. आणि या समस्या पाहिल्यानंतर माननीय महापालिका आयुक्तांनी तत्काळ दिवाळी असून सुद्धा त्यांनी मला त्या भेटीची वेळ दिली आणि दिनांक अठरा ऑक्टोबर रोजी माननीय महापालिका आयुक्त आणि त्यांचा सर्व स्टाफ, सर्व खात्याचे प्रमुख हे त्या ठिकाणी त्यांनी या परिसरामध्ये भेट दिली आणि या भेटीमध्ये त्यांना जे काही चित्र या ठिकाणी दिसलं ते खूप भयानक चित्र त्या ठिकाणी होतं. पुणे सोलापूर रोड महामार्गावर खूप मोठ्या प्रमाणावर गटारं त्या ठिकाणी उघडी त्यांना त्या ठिकाणी दिसली. ही नुसती गटारं उघडी नव्हती तर त्याच्यामध्ये प्रचंड प्रमाणामध्ये कचरा, प्लास्टिक आणि राडारोडा त्या ठिकाणी तो होता आणि त्याच्यामुळे सातत्यानं सोलापूर महामार्गावर ही गटारं तुंबत होती आणि त्याचं पाणी, मैला मिश्रित घाणेरडं पाणी हे रस्त्यावर येत होतं. त्याचा त्रास हा वाहतूक करणाऱ्या नागरिकांना तर होताच, परंतु स्थानिक नागरिकांनाही त्याचा खूप मोठ्या प्रमाणावर त्रास होता. याशिवाय रस्त्यांच्यावर खूप मोठ्या प्रमाणावर खड्डे पडलेले आहेत. ही गावं दोन हजार एकवीस साली पुणे महानगरपालिकेमध्ये समाविष्ट झालेली आहेत, परंतु अद्यापी अद्यापी त्या गावांच्यामध्ये कुठल्याही प्रकारच्या मूलभूत सुविधा ज्या प्रमाणात दिल्या पाहिजेत त्या दिल्या जात नव्हत्या. पाण्याची समस्या असेल, कचऱ्याची समस्या असेल किंवा गटारं असतील, स्ट्रीट लाईट असेल, आरोग्याच्या समस्या आहेत, त्या समस्या म्हणाव्या तेवढ्या ताकदीनं या नागरिकांना मिळत नाहीत. आणि म्हणून आम्ही आयुक्तांची या या कामासाठी भेट घेतली होती. या पाहणी दौऱ्यामध्ये मांजरी आणि शेवाळेवाडी या परिसरामध्ये एक सोळा ते सतरा विषय त्यांच्यापुढे त्या ठिकाणी मांडले होते. त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा जो विषय होता तो पुणे सोलापूर रोड महामार्गावरील गटारांचा होता. तर मला निश्चित या ठिकाणी सांगायला आनंद वाटेल की जी सोळा सतरा कामं या ठिकाणी मी आयुक्तांना सुचवली होती ती सगळी कामं माननीय आयुक्तांनी त्या ठिकाणी माझ्या हातात हा जो पेपर आहे त्याच्यामध्ये त्यांनी ती घेतलेली आहेत आणि सगळ्या कामांचा त्यांनी विषय, त्या कामाची अंमलबजावणी करणारी यंत्रणा आणि त्या कामाचा कालावधी हा त्या ठिकाणी निश्चित केलेला आहे. मला वाटतं या सगळ्या गोष्टी जर त्यांनी पुढं घेतल्या तर आम्ही जी कामांची मागणी केलेली त्या ठिकाणी ती पूर्ण होईल, कारण कामाचा कालावधी हा खूप महत्त्वाचा आहे. आपल्याला कल्पना आहे की कुठलंही काम जर त्या ठिकाणी त्याची ऑर्डर दिली किंवा मागणी केली तर कित्येक वर्ष त्या ठिकाणी कामं होत नाहीत. परंतु मला आनंद वाटतोय की आयुक्त साहेबांनी ही जी कामं दिलेली आहेत त्याच्यामध्ये काही कामांना तीन दिवसाचा कालावधी, सात दिवसाचा, एक महिन्याचा, पंधरा दिवसाचा अशी कालावधी निश्चित केलेले आहेत आणि संबंधित खात्याच्या प्रमुखांना त्याची जबाबदारी त्या ठिकाणी निश्चित केलेली आहे. आणि आपल्याला कल्पना आहे की आयुक्तांनी जी कारवाई केलेली आहे त्याच्यामुळं निश्चित महानगरपालिकेच्या अधिकारी आणि कर्मचाऱ्या कर्मचाऱ्यांच्या मध्ये एक भीतीचं वातावरण आहे. त्यामुळे आम्ही केलेली कामं आणि त्याची जी मागणी आहे ती निश्चित या कालावधीमध्ये पूर्ण होईल असा एक मला विश्वास आहे. समाविष्ट झालेली गावं आहेत याच्यामधला डीपी आपल्याला कल्पना आहे की तो राज्य सरकारकडनं रद्द करण्यात आलेला आहे. दोन हजार सतरा साली जी अकरा गावं पुणे महानगरपालिकेमध्ये समाविष्ट झाली होती त्या अकरा गावांचा डीपी महानगरपालिकेकडनं निश्चित झालेला आहे. परंतु आयुक्त साहेबांनी परवा आम्हाला एक माहिती दिली की या तेवीस गावांचा डीपी करण्याचं काम त्या ठिकाणी हे सुरू आहे. लवकरच हा डीपी त्या ठिकाणी होईल आणि जो निधी त्या ठिकाणी मागणी आपण त्या ठिकाणी सातत्यानं करतोय तो निधीची पूर्तता स्वतः येत्या काळामध्ये होईल अशा प्रकारचं एक आश्वासन त्यांनी त्या ठिकाणी दिलेलं आहे. चौतीस गावांचा समावेश झालेला आहे. त्याचं एक उदाहरण द्यायचं झालं तर पुणे सोलापूर महामार्ग रोडवर शेवाळेवाडी आणि मांजरी या दोन्ही गावांच्या मधनं हा पुणे सोलापूर महामार्ग जातो. तर मी माननीय आयुक्तांना एक कल्पना त्या ठिकाणी एक सूचना केली की या जर शहरांच्या मुख्य प्रवेशद्वारांच्या वर जर आपण स्वागत कमानी उभ्या केल्या, आपल्याला कल्पना आहे की पुणे एक सांस्कृतिक राजधानी आहे, एक शिक्षणाचं माहेरघर आहे आणि पुण्याविषयी निश्चित संबंध राज्यात, देशात, जगात पुण्याची एक वेगळी ओळख आहे आणि पुण्याविषयी एक आत्मीयता आहे. त्यामुळे निश्चित बाहेरनं येणाऱ्या प्रत्येक माणसाला जर या अ, पुण्यामध्ये प्रवेश करताना एक वेगळं चित्र त्या ठिकाणी पाहायला मिळालं, एक स्वागत कमान वेलकमची पाहायला मिळाली, तर त्याचा एक आनंद होईल किंवा एक वेगळं अ, चित्र त्या ठिकाणी दिसेल आणि म्हणून ती मी सूचना केली होती. आणि अ, निश्चित सांगायला आनंद आहे की आयुक्त साहेबांनी तोही विषय या अ, कार्यक्रम पत्रिकामध्ये त्या ठिकाणी घेतलेला आहे. त्यामुळे निश्चित अ, स्वागत कमान सुद्धा एका महिन्याच्या आत त्याच्यामध्ये अ, त्याचं ड्रॉइंग तयार होईल आणि त्याचं कामही होईल. दुसरा प्रश्न आपण जो विचारला होता शेवाळवाडीच्या पाणी पुरवठा योजनेचा, ती आमची अतिशय महत्वाकांक्षी योजना आमची आहे. त्यांना सूचना आणि आदेश दिले होते की शेवाळवाडीची पाणी योजना मार्गी लावावी. त्या आदेशानुसार मी महानगरपालिकेचं आभार व्यक्त करतो की त्यांनी आठ महिन्यामध्येच त्याचं टेंडर काढलं, त्याची टेंडरची प्रोसेस पूर्ण झाली, त्याचा डी पी आरही झालेला आहे. आणि मी काल आयुक्त साहेबांना भेटलो, अं, उद्या किंवा परवा होणाऱ्या स्टँडिंग कमिटीमध्ये त्या छत्तीस कोटी रुपयाला त्या ठिकाणी मान्यता मिळेल आणि या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या शुभ हस्ते लवकरच त्या योजनेचं भूमिपूजन त्या ठिकाणी होणार आहे.